नमस्कार. ऋषिकेशचा वाढदिवस असल्यामुळे जानकी सोनाराकडे गहाण ठेवलेलं ऋषिकेशने कडं ते घेण्यासाठी आलेली असते आणि ते जानकीने सोडवलेलं सुद्धा असतं. पण त्याच वेळेला ऐश्वर्या ते कडं हातात घेते आणि जानकीला म्हणते, जानकी तुला जर का हे कडं पाहिजे असेल तर मात्र तुला माझं एक काम करावं लागेल. तेव्हा तिथे सारंगसुद्धा असतो. त्याच वेळेला जानकी ऐश्वर्याला म्हणते, हे बघ ऐश्वर्या, उगाच माझ्याशी नाद करू नकोस. माझ्या नवऱ्याचा आज वाढदिवस आहे आणि त्याचं हे कडं म्हणजे त्याच्यासाठी खूपच लकी आहे. खरं सांगायचं तर त्याच्या आईची शेवटची आठवण आहे ही आणि त्यासाठी मला हे कडं पाहिजे. लवकरात लवकर मला हे कडं दे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, देईन की, का देणार नाही, फक्त तू माझ्यासमोर हात जोड, माझ्या पाया पड आणि शेवटची गोष्ट म्हणजे तू माझ्या पायावरती नाक रगड. तू जर का या सर्व गोष्टी केल्यास तर मी तुला स्वतः हे कडं देईन. सोबत सारंग सुद्धा असतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या काय चाललंय तुमचं? अहो का तुम्ही तिच्यासोबत असं वागताय? ऐश्वर्या पर्सनल राग काढू नका, पहिल्यांदा तुम्ही जानकी वहिनीच्या हातात ते कडं द्या. तेव्हा ऐश्वर्या सारंगकडे बघते आणि सारंगला बोलते, सारंग तुम्ही गप्प बसाओ, तुम्ही खूपच साधे आहात, तुम्हाला काही गोष्टी समजत नाहीत, तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीत सारंग, म्हणून तुम्ही म्हणून तुम्ही लगेच हिच्या बोलण्याला भुललात. पण तुम्हाला ही कशी आहे माहिती तरी आहे का? अहो या बाईने मला काल चिखलात पाडलं. तेव्हा सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या बस झालं, काल चिखलात तुम्ही तुमचा पाय घसरून बोललात पडलात. खरं सांगायचं तर मला सौमित्र दादांनी सर्व काही सांगितलंय, नाही सांगितलं असा प्रश्नच नाही. ऐश्वर्या तुम्ही मला एकाचं दोन करून सांगत असता, या गोष्टी आता माझ्या लक्षात येत चालल्यात. त्यामुळे ऐश्वर्या तुम्ही स्वतःला सावरा, नाहीतर गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग बस झाला तुमचं, मी तुम्हाला काही समजून सांगत नाही. अहो तो तुमचा सौमित्र आणि तुमचा ऋषिकेश दादा हे दोघंही मूळ मिळून तुम्हाला वेडं बनवतात, कारण तुम्ही खूपच साधेभोळे आहात. खरं तर तुम्हाला असं वागायला नको होतं, तुम्ही तर उलट सगळ्या गोष्टींवरती रिॲक्ट व्हायला पाहिजे होतं, पण तुम्हाला मात्र ते जमतच नाही. काय करायचं काय सारंग तुमचं? तेव्हा सारंग बोलतो, बस झालं, मी सांगितलं ना, तेवढ्या गोष्टी क्लिअर कर, लवकरात लवकर ते कडं जानकी वहिनीच्या हातात दे. तेव्हा ऐश्वर्या बोलते नाही देणार, तेव्हा मात्र सारंग ते कडं हिसकावून घेतो आणि ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि ते कडं जानकीच्या हातात देतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या बस झाली तुमची नाटकं. अहो तुम्ही रणदिव्यांच्या घरची सून आहात, ही साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही. तुम्ही असं कसं काय वागू शकता? अहो रणदिव्यांच्या अब्रूचे धिंडवडे तुम्ही असे चव्हाट्यावरती आणता, मला हे अजिबात आवडलं नाही. ऐश्वर्या चला. आणि तो तिचा हात धरतो आणि तिला फरफटत सोनाऱ्याकडून घरात घेऊन येतो. जानकीला मात्र खूपच आनंद झालेला असतो. जानकी स्वतःशीच बोलते, ऋषिकेश प्रत्येक वेळेला सारंग भाऊजींना नाही नाही ते बोलत असतात, त्यांचा अपमान करत असतात, पण आज त्या सारंग भाऊजींनीच माझी बाजू घेतली, माझ्या बाजूने ठामपणे उभे राहिले आणि याचाच मला आनंद आहे. आता बस झालं, मला काही ऐकायचं नाही. आता मी ऋषिकेशला समजवणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सारंगने ऐश्वर्याला फरफटत घरात आणलेलं असतं आणि जोरात ऐश्वर्याला तो धकलतो. तेव्हा मात्र सुमित्रा सारंगला विचारते, अरे सारंग झालंय तरी काय, असं का बघतोयस तू तिच्यासोबत? सारंग मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही, घरच्या सुनेबाबतीत तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा सारंग बोलतो, आई अगं ऐश्वर्याचं काय करू मी, मला तर कळतच नाही. तिकडून आला ऋषिकेश दादा बडबडतो, इकडून आल्या ऐश्वर्या रागवतात, इकडून सौमित्र दादा माझ्यावरती घसरलेलाच असतो. अगं मी कोणाचं ऐकायचं, पण आज ऐश्वर्याने माझ्यासमोर हद्दपार केली. आज ऐश्वर्या माझ्यासमोर जे काही बोलल्या ते चुकीचं होतं आणि त्याचीच शिक्षा देण्यासाठी मी ऐश्वर्याला असं फरफटत आणलं. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, सारंग तुम्हाला अक्कल तरी आहे का? तुम्ही काय केलं ते? अहो तुम्ही का असं वागता? का त्या जानकी आणि ऋषिकेशला आनंदी राहून देता? तेव्हा ऋषिकेश हा शब्द ऐकताच सारंग बोलतो, बस करा. का तुम्ही ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीच्या पाठी हात धुवून लागलात? काय गरज आहे तुम्हाला असं करायची? मला तर तुमची ही गोष्टच पटली नाही ऐश्वर्या. प्रत्येक वेळेला तुम्ही ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीचा अपमान करता. अहो ते हे घर सोडून गेलेत ना तर त्यांना आनंदाने राहू देत, त्यांच्या मध्ये मध्ये लुडबुड करू नका. मला तुमची ही गोष्ट अजिबात आवडलेली. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं असं का वागतेस तू? का सारखं त्यांच्या पाठी हात धुवून लागलेस? अगं त्या दोघांनी तुझं काय वाईट केलंय? मुळात त्यांनी नानांना ढकललं म्हणून मी त्यांना घराबाहेर काढलं, पण तू मात्र येता जाता जानकीवरती पर्सनल राग काढतेस आणि मला हे दिसतंय ऐश्वर्या, त्यामुळे तुझं हे सर्व थांबव. मुळात जानकीने नानांना ढकललं की नाही या सुद्धा आता यावरती सुद्धा माझा आता विश्वास बसत नाही. ऐश्वर्या तुझ्या या अशा वागण्यामुळे मला खरंच खूप मोठा धक्का बसत चाललाय, कारण माझ्या मनात सारखी सारखी एकच गोष्ट येते, ती म्हणजे मला नाही वाटत जानकीने नानांना ढकललं.
जर का कोणी ढकललं असेल तर ती तू आहेस ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, वाह एक नंबर आई, एक नंबर. म्हणजे या घरासाठी ऐश्वर्याने नाही नाही ते करायचं, या घरातल्यांचा मान राखायचा, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास नाही ठेवायचा. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या प्लीज विश्वासाच्या गोष्टी तर तुम्ही करूच नका, कारण तुमची लायकीच नाही ऐश्वर्या. तुम्ही असा विचारच का करताय ऐश्वर्या? मुळात मला तुमची ही गोष्टच आवडली नाही. ऐश्वर्या आज संपला विषय. आजपासून तुम्ही जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाला जर का त्रास देण्याचा विचार जरी केला तरी सुद्धा मी तुम्हाला या घरातून कायमचं कायमचं, नीट ऐकताय ना ऐश्वर्या, कायमचं हकलून लावेन आणि परत कधीच रणदिव्यांच्या घरचे दरवाजे तुमच्यासाठी उघडणार नाहीत. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला आजी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याला म्हणते, काय ग डोक्यावर पडलेस काय तू? तुला समजते का तू कशी वागतेस ती? अगं जरा सुधार, जरा सुधारलीस ना तर बरं होईल. अगं हा सारंग जरी तुझा नवरा असला ना तरी त्याला घरच्यांच्या प्रती खूपच प्रेम आहे. खरं सांगायचं तर जानकी तशी नाहीच हे मला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे तुझ्यावरती विश्वास ठेवणं जरा मला चुकीचंच वाटतंय. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, जानकीनी नानांना ढकललं नाही हे मला सुद्धा माहिती आहे आणि हे तुला सुद्धा माहिती आहे. तरी सुद्धा जर का तुला असं वागायचं असेल ना ऐश्वर्या, तर तू स्वतः तोंडघशी पडशील. तू असं काहीतरी वागून त्यांच्या मनात स्वतःबद्दल राग निर्माण करतेस आणि तुला कळतंय का, संशय सुद्धा संशय सुद्धा निर्माण करतेस ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आजी प्लीज, आईंचा एवढा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा आजी बोलते, आहे ना, आईंचा तुझ्यावरती विश्वास आहे बरं का, पण कितीही असला ना तरी त्या जानकीवरती तुझ्यापेक्षा चौपट विश्वास आहे. ही गोष्ट तू विसरू नकोस. आणि खरं सांगू का ऐश्वर्या, तुझ्यापेक्षा त्या जानकीवरती विश्वास ठेवणं कधीही योग्य हे सुमित्राला कळून चुकलंय. त्या दिवशी तू तिला घरातली कामं करायला सांगितलीस, नाही नाही ते बोललीस, तिथेच तू तोंडघशी पडलीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग जाऊन जानकी आणि ऋषिकेशची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.